सममित. सममित म्हणजे सारखेपणा. हे पुस्तकवाले उघडा, पुस्तक उघडायचंय. पान नंबर चाळीस, पान नंबर चाळीस उघडायचंय. सममिती. हे पुस्तकांचं घ्या, पुस्तक उघडलेले आहे. सममिती, पान नंबर चाळीस, सममिती. तुमच्याकडे सहावी सहावीचे कोण आहे तिकडे? सममिती म्हणजे काय, तर इकडे लक्ष द्या. सममिती अक्ष, ज्या सममिती आकृतीचे त्यातील अक्ष अक्षामुळे होणारे दोन भाग एकमेकांशी तंतोतंत जुळतात त्या प्रकारच्या सममितीला प्रतिबिंबित सममिती म्हणतात. काय म्हणतात त्याला? प्रतिबिंबित सममिती असं म्हण म्हटलं जातं. मला हे लावून देऊ दे. काय म्हणतात त्याला? हे तोंडाला मार हे लावून दे. प्रतिबिंबित सममिती असं म्हटलं जातं. इकडे लक्ष द्या. आता पहा, इंग्रजीचे ए ए एच एम हे अक्षर दिलेले आहेत. इकडे घे इंग्रजीचे कोणकोणते? लांबून लांबून ए एच एम हे अक्षर दिलेले आहेत आणि त्याचे काय केलेले आहेत? दो सारखे सारखे दोन भाग केलेले आहेत. किती? सारखे दोन भाग केलेले आहेत. आणि सारखे दोन भाग केल्यानंतर त्याला काय म्हटलं जातं? सममिती, सारखेपणा. आता पहा, हे पुस्तक आहे. पुस्तकचं या भागाचं पान आणि या भागाचं पान एकमेकांना जोडले सारखे आहेत की नाही? काही एकमेकांच्या जास्त कमी जास्त आहेत? नाही. याला सुद्धा आपल्याला सममिती असं म्हणता येईल. आपला हात येत, हात माहिती आहे? या हात एकमेकांना जोडले कसे आहेत? सारखे आहेत. काही एक लहान मोठा आहे, असं लहान मोठा आहे कोणाचं नाही, म्हणजे हे कसे आहेत? सममित. तर अशा पद्धतीने आपल्याला सममिती अक्ष आपल्याला पाहायचे आहेत. तर सममिती अक्ष आपण पाहिलेले आहेत. तर हे खालील आकृतीत सममित अक्ष दाखवा. एकापेक्षा जास्त सममित अक्ष कोणत्या आकृतीत आहेत? आता सममित अक्ष म्हणजे काय? सारखे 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 आपल्याला हे याचे दोन भाग करता येतील, बरोबर? दोन भाग केले तर एकमेकांना जोडतील, जोडले जातील की नाही? हा, नंतर याचे दोन भाग केले असे तर ते एकमेकांना जोडले जातील, म्हणजे एकापेक्षा जास्त भाग याचे सममिती आहेत, सारखे आहेत. आता पहा ही आकृती, या आकृतीचे सुद्धा आपल्याला हा भाग एकमेकांना जोडला जाईल, नंतर हा भाग एकमेकांना जोडला जाईल, नंतर हा भाग एकमेकांना जोडला जाईल. याला काय म्हणतात? सममित अक्ष म्हणतात. काय म्हणतात याला? सममित अक्ष. आणि हे सममित अक्ष म्हणजे सारखे सारखे एकाच याचे दोन भाग सारखे जोडले जातात. आता पाय हे आपण पुन्हा हे एक आकृती पाहू, हिचे सुद्धा असे दोन भाग होतील, याला सममित अक्ष असं म्हणतात. म्हणजे सारखे सारखे दोन भाग एकमेकांना जोडले जातात त्यांना. आता वहीवर इंग्रजी कॅपिटल अक्षरे लिहा, त्याचे सममित अक्ष काढण्याचा प्रयत्न करा. कोणकोणत्या अक्षरांना सममित अक्ष काढता येतात? आता सममित अक्ष कोणकोणते याला काढता येतात ते आपल्याला काय करायचे, काढायचे. आता पहा कोणकोणते, तर इंग्रजी अक्षर पहा, ए काढला आपण, ए याला सुद्धा आपल्याला सममित अक्षर आपल्याला काढता येईल, बरोबर. बी काढला आपण, बी बी ला सुद्धा आपल्याला काय करता येईल? सममित अक्षर काढता येईल. अशी इंग्रजी अक्षर काढायची आहेत. कोणकोणत्या अक्षरांचे दोन भाग एकमेकांना जोडले जातात ते पाहायचंय आणि प्रत्येकाने काय करायचंय? होमवर्क करत जायचंय. तर अशा पद्धतीने आपण इंग्रजी एकापेक्षा जास्त सममित अक्षर असणारे अक्षर कोणती? तर एच ए. आता एच अक्षर पहा, एच अक्षर अक्षर काढला आपण तर एच चे सममित अक्षर अशा पद्धतीने होतात आणि अशा पद्धतीने होतात, एकापेक्षा जास्त, बरोबर. नंतर आपण ओ काढला, कोणता? ओ. ओचही आपल्याला अशा पद्धतीने सममित अक्षर काढता येईल, अशा पद्धतीने काढता येईल, समज. तर प्रत्येकाने काय करायचंय? प्रत्येकाने जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते व्हिडिओ पाहायचे आहेत. बंद कर व्हिडिओ.